श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्री सणामध्ये आपल्याला भरपूर आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचा कुलाचार करण्याचं काम करत असते, आपल्या कुलाचं रक्षण करण्याचं काम ही आपली कुलदेवी करत असते. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्यापासून घट बसवत असाल किंवा बसवत नसाल तरीही आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहे. या नऊ दिवसामध्ये वर्षभर आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा राहावी. आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करण्याचं काम करत असते, त्यामुळे तिचा कुलाचार करणं, तिची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे कुलदेवी माहीत नसेल तर तुम्हाला कुलदेवी माहीत करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या नऊ दिवसामध्ये एक तरी दुर्गा सप्तशतीचा तुम्हाला ग्रंथ जो आहे तर त्याचं पठण करायचं आहे. एक करा, तीन करा, पाच करा. तर ह्या नऊ दिवसामध्ये जर तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण केलं तर पूर्ण आयुष्यभर आपल्याला आपल्याकडनं ज्या काही चुका झालेल्या आहेत आपल्या कुलदेवीसाठी तर त्या चुकांची आपल्याला माफी मिळत असते. त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यावरती कुंकुमार्चन करा. त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर काही चुका टाळायच्या आहेत, त्याची संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे की कोणत्या चुका टाळायच्या आहेत, काय खावे काय खाऊ नये, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तोही व्हिडिओ आवर्जून चेक करा. आता त्यानंतर कापूरचा उपाय करायचा आहे. हा कापूरचा उपाय या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कशा पद्धतीने करायचा याची माहिती आता आपण घेणार आहोत. आता उद्यापासनं तुम्ही घरामध्ये घट बसवा किंवा बसवू नका तरीही तुम्हाला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. घट बसवत असाल तर घटासमोर करा, घट नसेल बसवाल तर देवघरासमोर करा. आता काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून कपडे नवीन घालायचे आहे. त्याच्यानंतर आपली जी काही रोजची देवपूजा वगैरे असेल ती करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जर तुम्ही घट बसवत असाल तर संकल्प करून घट बसवायचा आहे. नऊ दिवस मी तुझी सेवा करेल याचा संकल्प करायचा, घट बसवायचा आणि त्यानंतर तुम्हाला घट बसवून वगैरे झालं की तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर ज्यावेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याचा काळ असतो तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर कोणता, तर तुम्ही भीमसेनी घ्या किंवा अगदी साधा कापूर घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला खूप प्रिय असतात, सर्वांनाच माहीत आहे. तर ह्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत. द लवंगा घेत असताना त्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा नको, अखंड ज्या फुलवाल्या लवंग असतात तर त्या घ्यायच्या आहेत. फक्त दोनच घ्यायच्या आहेत आणि एक कापूरची वडी तुम्हाला घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा, त्यामध्ये तुम्हाला ह्या दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि ह्या दोन लवंगा टाकून तुम्हाला तुमच्या कुलदेवीची जी आरती आहे तर ती करायची आहे. ती आरती येत नसेल तर जी दुर्गे दुर्घट भारी आरती आहे तर ती जरी केली तरीही चालेल. असं सलग तुम्हाला उद्यापासनं नऊ दिवस करायचं आहे. रोज घरामध्ये दोन लवंग, एक कापूर जाळायचा आणि दुर्गे दुर्घट भारी जी आरती आहे तर ती करा किंवा तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल तर ती तुम्ही करू शकता. देवघरासमोर करा किंवा घटासमोर करा, काहीच अडचण नाही. आणि त्यानंतर आरती झाली की देवीला प्रार्थना करा की माझ्या घरातलं जे काही भांडण, कटकट, वादविवाद, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा आहे तर ते दूर कर. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे. घरामध्ये जे काही पैसा, सुख, संपत्ती कमी आहे तर त्याची भरभराट होऊ दे. घरात येणारा जो पैसा आहे तर तो स्थिर आणि चिरकाल राहू दे, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत उद्या आपल्याला हा दोन लवंगांचा उपाय करायचा आहे. सलग नऊ दिवस हा उपाय करायचा, मध्ये खंड वगैरे पडून देऊ नका. जर सुतक पिरियड्समध्ये पडले तर ते दिवस तुम्हाला स्किप करावे लागतील. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, रोज जर तुम्हाला जमलं तर आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करा. कुलदेवीच्या टाकावरती जमत नसेल तर मग तुम्ही अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती असते तर त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करा. ह्या गोष्टी ज्या वेळेस आपण करतो तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य दूर होते आणि त्याचबरोबर आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा राहत असते. बघा, हे उपाय तर करायचेच आहे, पण त्याचबरोबर आपल्या कष्टाला सुद्धा नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपण हे करत असतो. त्यामुळे कष्ट हे प्रामाणिकपणे करा, नक्कीच आपल्या घरावरती जे काही ग्रहदोषांचा परिणाम झालेला आहे तर ते सर्व दूर होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.